नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं आपलं Target Academy Nashik या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो बघा, आज आपण eleventh मधील डिटर्मिनंट हा टॉपिक एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. सगळ्यात आधी मित्रांनो बघा, डिटर्मिनंट म्हणजे काय? डिटर्मिनंट म्हणजे काय? It is an set of element set of element which is which is represented in number of rows and columns, which is represented in number of rows and column is called as determinant. काय मित्रांनो बघा, डेफिनेशनशी आपल्याला काही घेणं देणं नाहीये, फक्त डिटर्मिनंट म्हणजे काय बघा. डिटर्मिनंटला आपण कसं रिप्रेझेंट करतो मित्रांनो, दोन इकडे पण आणि इकडे पण स्ट्रेट लाईन, याला आपण डिटर्मिनंटला रिप्रेझेंट करतो. आता मित्रांनो बघा, number of rows, for example मी घेतलं वन टू थ्री फोर, हा काय झाला मित्रांनो टू बाय टू डिटर्मिनंट. काय झाला? Two by two determinant. बघा, जे हॉरिझॉन्टल असतात मित्रांनो त्यांना आपण काय म्हणतो? रोज म्हणतो. काय म्हणतो? रोज. रो वन आणि रो टू. जे काय सांगितलं मी, जे हॉरिझॉन्टल असतात त्यांना आपण काय म्हणतो? रोज म्हणतो. ओके. आणि जे मित्रांनो जे व्हर्टिकल असतात त्यांना आपण काय म्हणतो? कॉलम म्हणतो. काय म्हणतो? Column. Column one, column one आणि कॉलम टू. काय, जे हॉरिझॉन्टल असतात त्यांना रोज म्हणतो आणि जे व्हर्टिकल असतात त्यांना मित्रांनो आपण काय म्हणतो? कॉलम. मग आता इथे दोन रोज आणि दोन कॉलम्स आहेत म्हणून हा काय झाला? Two by two determinant. आता ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला एक टू बाय टू डिटर्मिनंट असेल आणि एक थ्री बाय थ्री. मग सगळ्यात आधी आपण टू बाय टू, आता मला जर समजा या डिटर्मिनंटची व्हॅल्यू विचारली मित्रांनो, काय विचारली? व्हॅल्यू विचारली. मग आपण डिटर्मिनंट कसं सॉल्व्ह करतो बघा, काय करतो? Cross multiplication. काय करतो? Cross multiplication. दोघांचं काय करतो? Cross multiplication. सगळ्यात आधी लेफ्ट साइड, इकडच्या साइडचं करायचं मित्रांनो, काय ही साइड. मग बघा four into one, four into one किती? Four, four into one four, आणि मध्ये मायनस साईन लावायची कंपल्सरी. काय minus sign? Three two jar six, four one jar four, minus three two jar six. मग फोर मायनस सिक्स किती मित्रांनो? Minus two. तर ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती येणार आहे आपली? Minus two. Clear समजलंय? आपण अजून एक डिटर्मिनंट बघूया. For example for example for example minus two five minus six seven. जर मला find the value of determinant, okay, find the value of determinant विचारली तर काय येईल बघा, कसं काय सांगितलं मी? Cross multiplication. आधी ही साइड करायची, आधी काय करायचं मित्रांनो? ही साइड करायची. काय? ही साइड. ओके, क्लिअर? मग मायनस टू इंटू सेव्हन किती? मायनस फोर्टीन, बरोबर आहे. आणि मग नंतर ही साइड मध्ये कंपल्सरी काय लावतो आपण? मायनस साईन लावतो, बरोबर आहे. क्लिअर? मग minus six into five, minus six into five किती मित्रांनो? मायनस थर्टी, बरोबर आहे. मल्टिप्लिकेशन मध्ये जर एक मायनस मध्ये असेल तर येणारा आन्सर कशात येतं? मायनस मध्ये, बरोबर आहे. मग बघा minus two into seven minus fourteen मध्ये कंपल्सरी आपण मायनस साईन लावतो. फाईव्ह इंटू मायनस सिक्स किती? Minus thirty. मग मित्रांनो हे मायनस आणि हे मायनस काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल. मग थर्टी मधून जर फोर्टीन मायनस केले तर माझं आन्सर काय येणार आहे? सिक्स्टीन. किती येणार आहे? सिक्स्टीन. क्लिअर सगळ्यांना? ओके. मग अशा पद्धतीने आपण two by two determinant solve करतो. समजलंय सगळ्यांना? ओके, सगळ्यात महत्वाचं आहे. क्लिअर? नंतर मित्रांनो आता हा आपण टू बाय टू डिटर्मिनंट बघितला, तसाच तसाच थ्री बाय थ्री डिटर्मिनंट आपण कसा सॉल्व्ह करणार? बघा three by three, for example for example one two three minus four two one minus one minus two आणि समजा मायनस थ्री. ओके, मला या डिटर्मिनंटची काय करायची? व्हॅल्यू काढायची. आता मागचा जो डिटर्मिनंट होता मित्रांनो तो काय होता आपला? टू बाय टू डिटर्मिनंट होता. काय होता? Two by two. तसा हा काय मित्रांनो? Three by three determinant. आपल्याला रोज किती दिसत आहे? Row one, row two, row three, columns column one, column two, column three. म्हणजे हा काय झाला? Three by three determinant. मग आता सगळ्यात महत्वाचा थ्री बाय थ्री डिटर्मिनंट आपण कसा सॉल्व्ह करतो बघा. मग व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने. सगळ्यात आधी मित्रांनो काय करायचं इथं बघा, काय करायचं, वरती प्लस मायनस प्लस हा सिक्वेन्स कंपल्सरी लावून टाकायचा. कंपल्सरी थ्री बाय थ्री मध्ये काय? Plus minus plus. मग त्याच्या खाली जे डिजिट आहे ते लिहून घ्यायचे. बघा काय खाली प्लस वन, काय आहे? प्लस वन, बरोबर आहे. Clear? Bracket minus two bracket minus two bracket आणि प्लस थ्री ब्रॅकेट. ओके, त्याच्या खालचे त्याच्या खालचे जे नंबर आहे ते मित्रांनो लिहून घ्यायचे. क्लिअर इथपर्यंत? ओके, नेक्स्ट मग काय करायचं मित्रांनो बघा, आता हा जो वन आहे ना, मग तो ज्या रो मध्ये आहे, ज्या रो मध्ये, कोणत्या रो म्हणजे काय? हॉरिझॉन्टल, या रो मध्ये, बरोबर आहे. तो ज्या रो मध्ये आणि ज्या कॉलम मध्ये त्याला काय करायचं? कॅन्सल करायचं. काय करायचं? कॅन्सल. बघा मी कॅन्सल करतो. ओके, बघा काय, तो ज्या रो मध्ये, मग रो कोणता, हा कॅन्सल झाला तुमचा. ओके, आणि कोणत्या कॉलम मध्ये? या कॉलम मध्ये.
हा काय होऊन जाईल? कॅन्सल. मग हा एवढा पार्ट आणि एवढा पार्ट आपला काय झालाय? कॅन्सल झालाय, बरोबर आहे मित्रांनो. मग उरला काय आपला एवढा पार्ट. जो पण पार्ट उरेल तर तो काय झाला? टू बाय टू. काय दिसतोय? आणि टू बाय टू. आणि मित्रांनो आपण टू बाय टू ला कसं सोडवतो सांगा? टू बाय टू ला कसं सोडवतो? बोला बोला. टू बाय टू ला कसं सोडवतो? क्रॉस मल्टिप्लिकेशन. आधी लेफ्ट साइड करायची, कायम काय करायची? Left side. मग बघा टू इंटू मायनस थ्री किती? मायनस सिक्स. मध्ये कंपल्सरी काय लावतो? Minus sign. One into minus two किती? Minus two. Clear सगळ्यांना? बघा काय सांगितलं मी, वन त्याला पकडायचं, तो रो ज्या रो मध्ये आणि ज्या कॉलम मध्ये त्याला कॅन्सल करायचं. एकदम सोप्या भाषेत आडवा पण कॅन्सल करायचा, उभा पण कॅन्सल करायचं आणि उरलेल्यांचं काय करायचं? Cross multiplication. आधी लेफ्ट साइडच करायचे मल्टिप्लिकेशन करताना. आता ह्या वनचं झालं क्लिअर इथपर्यंत, ओके. मग आता टू च करूया आपण. काय करूया? टू च. आता टू कोणत्या ज्या रो मध्ये आणि ज्या कॉलम मध्ये त्याला काय करणार आपण? कॅन्सल. मग बघा हा पण गेला रो कोणत्या पहिल्या रो मध्ये आणि कोणत्या कॉलम मध्ये? सेकंड कॉलम मध्ये. मग बघा मित्रांनो हा पण गेला आणि हा पण गेला, मग राहिला काय? Minus four one minus one minus three. त्याचं काय करणार आपण? Cross multiplication. आधी लेफ्ट साइडच करायची. मग बघा minus four into minus three किती होणार आहे मित्रांनो आपलं? ट्वेल्व. मध्ये compulsory minus sign. One into minus one किती होणार आहे आपलं? Minus one. Clear इथपर्यंत? आता कोण उरलं? थ्री. कोण उरला मित्र आपला? थ्री. थ्रीचा आपण काय करूया? करूया आता. मग बघा तो ज्या रो मध्ये आणि ज्या कॉलम मध्ये कॅन्सल, बघा या रो मध्ये हा कॅन्सल होऊन गेला आणि ह्या कॉलम मध्ये कॅन्सल होऊन गेला. काय उरलं? एवढा पार्ट. करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. आधी लेफ्ट साइडच करायची. Minus four into minus two किती मित्रांनो? एट. मध्ये compulsory minus sign. Two into minus one किती? Minus two. Two into minus one किती? Minus two. Clear समजलंय सगळ्यांना? बघा परत सांगतो काय, वरती प्लस मायनस प्लस हा सिक्वेन्स देऊन द्यायचा, नंतर त्याच्या खालचे नंबर लिहून घ्यायचे, plus one bracket minus two bracket plus three bracket, आणि मग नंतर काय करायचं? एकेकाला पकडायचं. या वनला पकडलं, रो आणि कॉलम काय करून टाकायचं? कॅन्सल. उरलेल्यांचं काय करायचं? Cross multiplication. Same टूचं तो रो गेला कॉलम गेला, उरलेल्यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन. सेम थ्रीचं तो रो गेला कॉलम गेला, उरलेल्यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन. राहील लक्षात? आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन करताना आधी लेफ्ट साइडच करायची. राहील लक्षात मित्रांनो? ओके ओके. मग चला आता याचं कॅल्क्युलेशन करूया आपण. बघा वन मायनस सिक्स हा मायनस मायनस काय होऊन जाईल? Plus two. Okay, minus two twelve हा मायनस मायनस काय होऊन जाईल? प्लस वन. बरोबर आहे मित्रांनो? प्लस थ्री एट हा मायनस मायनस काय होऊन जाईल? Plus two. Okay clear. मग काय येईल बघा, मायनस सिक्स प्लस टू किती? Minus four. Twelve plus one किती? थर्टीन. एट प्लस टू किती? टेन. बरोबर आहे. मग याचा आन्सर काय येईल बघा, वन इंटू मायनस फोर किती? Minus four. Thirteen into minus two किती? Minus twenty six. Ten ten three jar thirty. Clear?
मित्रांनो काय येईल बघा, minus four minus twenty six किती? मायनस थर्टी आणि पुढचा plus thirty. Thirty minus thirty किती मित्रांनो? झिरो. म्हणजे ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती येते आपली? झिरो. किती येते? झिरो. समजलं? सोपं आहे. ओके, फक्त एकदा काय टू बाय टू पेक्षा थोडं थ्री बाय थ्री अवघड आहे, पण काय अवघड आहे का? नाही. फक्त काय प्लस मायनस प्लस लिहायचं, त्याचे ते नंबर लिहून घ्यायचे आणि काय त्याचा रो आणि कॉलम काय करायचं कॅन्सल, आणि उरलेल्यांचं काय करायचं क्रॉस मल्टिप्लिकेशन. राहील लक्षात? अजून एक आपण याच्यावरचा क्वेश्चन सोडूया. ओके, जायचं नेक्स्ट. क्लिअर? इझी आहे. आवडतंय सगळ्यांना लेक्चर? ओके, लेक्चर जर आवडत असेल तर काय करायचंय? लाईक करायचंय. ओके, मग आता बघा मित्रांनो, बघा समजा मी अजून क्वेश्चन घेतला one minus two three zero minus one one two minus three आणि वन. ओके, चला सोडूया आपण. बघा सेम पहिले काय मित्रांनो, पहिलं काम काय? बोला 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 बोला. Plus minus plus plus minus plus. बघा प्लसच्या खाली कोण आहे मित्रांनो? वन. जसं तसं लिहून घ्यायचा ब्रॅकेट. आता बघा हे मायनस आणि ओरिजिनल टू चा काय आहे? मायनस. मायनस मायनस काय होऊन जाईल मित्रांनो? प्लस. मायनस मायनस काय होऊन जाईल? प्लस. ब्रॅकेट पुढचा plus three bracket plus three bracket. Okay, मग सेम या नंबरचा काय सेम पहिले हे एक एक घ्यायचं आणि त्याला काय आडवा पण आणि उभा पण कॅन्सल करायचं, रो पण आणि कॉलम पण कॅन्सल. मग बघा हा कॅन्सल झाला, हा कॅन्सल झाला, उरलं काय त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन. आधी लेफ्ट साइडच minus one into one minus one मध्ये कंपल्सरी मायनस साईन लावतो. मायनस थ्री इंटू वन किती? Minus three. हा मायनस आणि हा मायनस करू मी direct plus three. Okay, clear. आता ह्या टूचा सेम तो ज्या रो मध्ये ज्या कॉलम मध्ये त्याला कॅन्सल करायचं. काय उरलं? Zero into one zero minus two into one two येईल मित्रांनो असं. ओके, सेम आता थ्रीच बघा तो ज्या रो मध्ये ज्या कॉलम मध्ये त्याला कॅन्सल. सेम झिरो ने मायनस थ्री ला मल्टिप्लाय केलं zero minus two into minus one minus two, हे मायनस आणि हे मायनस काय होऊन जाईल? प्लस टू. बरोबर आहे, क्लिअर. मग बघा थ्री मायनस वन किती? टू. झिरो मायनस टू किती? Minus two. Zero plus two किती? टू. बरोबर आहे. Two one jar two, minus two two jar minus four, three two jar six. काय येईल याचा आन्सर?
Two, six minus four two, two plus two four. तर याचा फायनल आन्सर काय येणार आहे मित्रांनो? फोर. हाय इझी, सगळ्यांना आवडतंय सगळ्यांना. ओके, मग अशा प्रकारे आपण वन बाय वन आपण लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहे मित्रांनो. ओके, जर आवडलं असेल, ये तो अभी ट्रेलर है. ओके, पिक्चर म्हणजेच काय रे, आपण वन बाय वन टॉपिक आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. Okay, clear? Okay, मग जर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायला विसरू नका आणि मला मराठी भाषेत एकदम सोपी म्हणजे काय, मला लय भारी हा शब्द खूप आवडतो. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर कमेंटमध्ये लय भारी टाईप करा. Okay, thank you so much.